नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुम्हाला खव्याची आणि बेसनाची वडी सांगणार आहे. छान आहे, चवदार लागणार आहे. तर चला पाहूया त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. पहा, आता मी तूप घेतलेलं आहे, छान साजूक तूप पाऊण वाटी, आणि एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि एक पाव khava घेतलेला आहे आणि विलायची घेतलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया आपण बेसन वड्या बनवायसाठी. तूप टाकून घेते छानपैकी. ते तूप टाकून घेतलेलं आहे मी त्याच्यात. चला तर तूप ठेवलेलं आहे गरम करायला. आता आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे त्यात. चला तर आपल्याला छानपैकी लालसर भाजून घ्यायचं आहे बेसन. पहा अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. छान खमंग वास सुटतपर्यंत छान फ्राय करत राहायचं याला असं. मस्त सुगंध सुटलेला आहे छान तुपाचा आणि बेसनाचा. छानपैकी तांबूस रंग आलेला आहे बेसनाचा. आता आपलं तयार झालेलं आहे बेसन भाजून छान तुपामध्ये मस्तपैकी कलर आलेला आहे छान तांबूस. आता आपण बंद करून देऊया गॅस आणि काढून घेऊया. अशा प्रकारे काढून घ्यायचं आणि आपल्याला आता khava थोडासा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. चला मग आपण ह्याच कढईमध्ये आपल्याला khava भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तूप टाकून घेते khava भाजायला. तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. छानपैकी आपल्याला khava भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये, थोडासा तांबूस कलर येतपर्यंत. आता अशा प्रकारे झालेला आहे छान khava, तांबूस कलर येत आहे बघा खव्याला. छानपैकी सुगंध येत आहे खव्याचा. छान व्यवस्थित भाजून घ्यायचं, खाली लागलं नाही पाहिजे. भाजण्यामध्ये असं छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित खव्याला. आता काढून घेते. आता khava झालेला आहे आपला छानपैकी भाजून छान. पहा आता बेसनमध्येच टाकून दिलेला आहे. आता आपल्याला याच्यानंतर पाक ठेवायचा आहे आपल्याला साखरेचा. पहा कशा प्रकारे आपल्याला साखरेचा पाक करायचा आहे ते तुम्हाला सांगते. असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे khava आणि बेसन. मस्त सुगंध येत आहे छान खव्याचा आणि बेसनाचा आणि तुपाचा.
चला मग आपण पाक ठेवूया आता गंजामध्ये. अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे पाक करायसाठी, गंजात टाकून घेते. अर्धे वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला एक वाटी साखर टाकायचं आहे पाणी गरम झाल्यावर. पहा, एक वाटी साखर घेतलेली आहे. पहा, तर पाणी गरम झालेलं आहे छानपैकी. आपण साखर टाकून घेऊया. एक वाटी साखर फिरवून घेऊया छान. आता छानपैकी पाक होऊ द्यावं लागेल. असं फिरवत राहायचं छान, जेणेकरून आपला पाक छान तयार झाला पाहिजे, बुडाला लागलं नाही पाहिजे साखर. पहा, तर हे बदाम साहित्यामध्ये सांगितलं नव्हतं तुम्हाला, राहून गेले ते सांगायचं. तर बघा, मी इतकी बदाम घेतलेले आहे, अर्धी वाटी. बघा, असे काप करून घ्यायचे आपल्याला अशा प्रकारे. बघा, छान टेस्ट येणार आहे मग आपल्या वड्यांना आणि सजावटीला पण छान वाटेल. वड्यांवरती आपण बदाम टाकले तर आणि टेस्ट पण छान येईल बदाम टाकल्यानंतर. पहा, तर मस्त आपला पाक तयार झालेला आहे छान वड्यामध्ये टाकायला. असं असं तार तुटला पाहिजे बघा. टाकून मिक्स करून घेऊया आता कढईमध्ये सगळंच. कढईमध्ये सगळं साखर, khava आणि बेसन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे khava, बेसन आणि पाक साखरेचा. आणि आपल्याला बदामाचे काप टाकून घ्यायचे आहेत आणि विलायची पूड. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. मस्त तयार झालेलं आहे आपलं मिश्रण. पहा, मी असे ताट घेतलेलं आहे छान खोलसर. आता आपल्याला याच्यात वड्या पाडून घ्यायची आहे छान. मिश्रण आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे ताटामध्ये आणि थोडंसं तूप लावते, चिपकले पाहिजे नाही म्हणून ताटाला. पहा, अशा प्रकारे तूप लावायचं आणि हे मिश्रण आहे ना आपल्याला ह्या ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जेवढं बसते तेवढं आपल्याला जशा वड्या पाहिजे, मोठ्या लहान, आपण त्याप्रमाणे करायचं. आता अशा प्रकारे टाकून घेतलेलं आहे मी. छान बनतील वड्या अशा, एकदम जाडसर बी नाही, एकदम पातळ पण नाही. तर आपल्याला हे थंड झाल्यानंतर थोडंसं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावं लागेल 5-10 मिनटासाठी आणि मग ते छान बनतील वड्या कडक, मग आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे वड्याचं मिश्रण मी बाहेर काढलेलं आहे फ्रीजमधून, छान थंडगार झालेलं आहे आणि मग छान कडक आलेलं आहे. तर आपण आता वड्या पाडून घेऊ असे छान सरळ रेषेमध्ये. अशा प्रकारे छान मस्त नरम झालेलं आहे.
अशा प्रकारे करून घ्यायचं. तुम्ही नक्की करून बघा अशा वड्या आणि मला कॉमेंटने कळवा कशा झाल्या वड्या तुमच्या. मस्त छान नरम झालेले आहे. अशा प्रकारे करून घ्यायचं आहे छान. आता पाहतो आपली वडी कशी निघते, छान व्यवस्थित निघते की नाही बघूया. पहा, अशा प्रकारे निघालेली वडी. आहा, छान झालेली आहे बघा तयार. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित सुगंध येत आहे छान. पाहत अशा प्रकारे निघालेल्या आहेत बघा वड्या. सुंदर आणि छान आकार आलेला आहे, सॉफ्ट आहे, टेस्टला पण खूप छान वाटत आहे. चला तर मग तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर पहिल्यांदा जर तुम्ही जर चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय, गुड बाय.